Student Academy मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बेसिक मॅथमॅटिक्सची एक सिरीज स्टार्ट करत आहोत, ज्याच्यामध्ये बेसिक मॅथमॅटिक्सचे पन्नास व्हिडिओ अपलोड करणार आहोत आपण. रोज एक व्हिडिओ, मॅक्झिमम एका मिनिटाचा असणार आहे व्हिडिओ. आणि त्यामध्ये तुम्ही शाळा शिकत असताल किंवा शाळा सोडून दिलेली असेल, तुम्ही कोणत्या बी क्लासमध्ये असताल किंवा तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं असेल किंवा तुम्ही शेतकरी असताल, बिझनेसमॅन असताल, कोणी असताल, तर तुमच्यासाठी ही सिरीज जर तुम्ही कंप्लीट केलात तर तुम्हाला आपण बेसिक मॅथमॅटिक्स अगदी सोप्या पद्धतीने समजून सांगण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर इकडं लक्ष द्या, स्टार्टिंग आपण बेसिक मॅथमॅटिक्सची सुरू करत आहोत ऍडिशन आणि सबस्ट्रॅक्शन मध्ये. तर हा एकदम बेसिक कन्सेप्ट आहे. जर दोन संख्येचं साईन सारखं असेल तर त्याची ऍडिशन होते आणि मोठ्या संख्येचं साईन द्यायचं असते. जर दोन संख्येची साईन वेगवेगळं असेल, म्हणजे एकाचं प्लस असेल एकाचं मायनस असेल, तर त्याची सबस्ट्रॅक्शन होते आणि इथं सुद्धा मोठ्या संख्येचं साईन दिल्या जाते. तर इकडं पहा एक्झाम्पल, हे लक्षात ठेवा. ऍडिशन आणि सबस्ट्रॅक्शन साठी साईन सारखे असेल तर त्याची काय होणार आहे ऍडिशन, आणि साईन वेगळे असेल तर त्याची काय होणार आहे सबस्ट्रॅक्शन, आणि नंतर मोठ्या संख्येचं साईन द्यावं लागते आपल्याला. तर पहा आता पहिलं एक्झाम्पल फाईव्ह प्लस नाईन. आता ह्या साईन पाचच्या समोर कोणतंही साईन नाही म्हणजे प्लस साईन असते, म्हणजे कोणत्याही संख्येच्या अगोदर कोणतं साईन नसेल तर प्लस साईन असते. तर प्लस फाईव्ह प्लस नाईन, या पाचचं पण साईन प्लस आहे आणि नाईनचं पण साईन प्लस आहे, म्हणजे दोघांचं साईन सारखं असेल तर दोघांची बेरीज होते. पाच आणि नऊ चौदा, आणि मोठ्या संख्येचं साईन नऊचं साईन प्लस आहे तर इथं प्लस लिहू शकता, पण आपल्याला माहित आहे कोणतं बी साईन नाही आहे म्हणजे तिथं प्लस साईन असते, तर लिहिण्याची आवश्यकता नसते. दुसरं एक्झाम्पल बघा, हे मायनस तीन मायनस सात साईन सारखं आहे इथं सुद्धा, तर साईन सारखं असेल तर दोन संख्येचं काय होते ऍडिशन होते. तीन आणि सात दहा होतात आणि मोठ्या संख्येचं साईन देईल आपण, मोठी संख्या सात आहे, सातचं साईन मायनस, तर इथं मायनस साईन दिलेलं आहे. नेक्स्ट एक्झाम्पल पहा, इथं पहा आठ मायनस बारा, आठचं साईन काय नाही म्हणजे इथं कोणतं साईन असणार आहे प्लस, आणि बाराचं साईन मायनस आहे, साईन वेगवेगळं आहे याचा अर्थ आपल्याला वजाबाकी करायचं आहे. बारा मधून आठ गेले चार, आणि मोठी संख्या बारा आहे, बाराचं मायनस साईन आहे म्हणून आन्सर मध्ये मायनस साईन येत आहे. नेक्स्ट एक्झाम्पल बघा, तीन माय नऊ मायनस तीन, नऊचं साईन काही नाही म्हणजे प्लस आहे, म्हणजे इथं एकाचं साईन प्लस आहे एकाचं साईन मायनस आहे, त्याच्यामुळे साईन वेगवेगळे असल्यामुळे याची वजाबाकी होणार आहे. आणि नऊ मधून तीन गेल्यामुळे सहा, आणि मोठी संख्या नऊ आहे, नऊचं साईन प्लस, तर इथं प्लस असतेच, लिहिण्याची आवश्यकता नाही. तर तुम्ही हे एक्झाम्पल्स पहा आणि लास्टचं एक्झाम्पल तुम्हाला येऊ शकते काय, आणि येत असेल तर तुम्ही आन्सर नक्की कमेंट करा. धन्यवाद.